नमस्कार मी सौ शिल्पा अमोल माननीय मान्य शरद राभाऊंच्या पाठिंब्याने आणि दत्ताभूंच्या पाठिंब्याने मी प्रभाग क्रमांक एकमध्ये शिवसेना या पक्षामार्फत निवडणुकीसाठी उभी होती परंतु आता दादांनी मला माघार घेण्यासाठी सांगितलेलं आहे वंदनाद बँक केले हे जे आहेत त्यांचा राजकीय वारसा आहे बाटकिली घराण्याचा त्यांच्यासाठी मी माझी एक मागा जय शिवरा आहे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस होऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या अनेक वर्षाच्या उपलब्ध असलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे त्याच्यामध्ये प्रथमताच मनसर ही ग्रामपंचायत आता पंचायत झालेली आहे म्हणजे नगरपंचायत झालेली आहे त्यामुळे ह्या नगर कुणाचा अजेंडा फडकणार वादलेला आहे आणि या निवडणुकीच्या दरम्यान सतरा नगरसेवक आणि एक नगर नगर, नगर अध्यक्ष अशा पद्धतीची रचनात्मक असलेली लढाई या पंचर शहरामध्ये होऊ घातलेली आहे वॉर्ड क्रमांक एक मध्ये सर्वसाधारण महिला म्हणून त्या ठिकाणी अनेक पक्षांनी आपापले उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्या ठिकाणी हा क्रमांक तो एक आहे तसं पाहिलं हे किसनराव मानखे स्वर्गीय लोक नेते किसनराव मारखे साहेबांचा हा मतदारसंघ आहे आणि अण्णाच्या प्रति आमच्या सर्वांच्या ज्या भावना आहेत त्या भावना अतिशय अंत जोडल्या गेलेल्या आहेत किसनरावांचं तर माझ्या आमच्या नवी मुंबईला आमचे वडील बेमाईशाही सोडण्या आमच्याकडे नेहमी मुंबईला आला की खूप काम असायचा त्यांचे ते ओल घेऊनच मी दशक्या छोटे छोटे कार्यक्रम माहिती साधन लोकांना भेटणं माझ्या आमदारकीचा जो आज जो टेमा मिळवला जातोय महाराष्ट्रामध्ये त्याच्या पाठीमाग खरंत किसनराव मानजी पाटले साहेब आणि त्यांची प्रेरणा आहे आणि म्हणून वॉर्ड क्रमांक एक मध्ये त्यांच्या कुटुंबातून आदमीय वंदना कैलास मानखिले या उमेदवार त्या त्यांनी दोन फॉर्म भरलेले त्यातला एक फॉर्म आहे तो त्यांनी राष्ट्रवादी पक्ष भरलेला आहे आणि दुसरा पक्ष पडलेला आहे त्याच प्रभागामधून आमच्या शिल्पा अमोल माझ्या उजव्या बाजूला बसलेल्या आहेत जिल्हा प्रमुख पक्षाचे बसलेले आहे आमचे शहर तालुका तालुका असलेल्या तालुक्याचे प्रमुख असलेले आहेत दत्ता खांदळी इथं बसलेले आहेत आम्ही सगळीच्या मंडळीचा आहोत शिवसेना पक्षाच्या वतीने मला आव्हान करायचं आहे केसरराव बाडिल्ले साहेबांनी जी सेवा केली त्या कुटुंबाला लढतच असू नये असं आमचं म्हणणं आहे त्या प्रभागामध्ये जागा मी जावी ती जागा अपक्ष जावी अपक्षाच्या माध्यमात त्यांचा फोन आबाधित राहावा आणि एक सीट मनसरच निवडून गेला असं घ्यायला व्हावं असं मला माघारीच्या दिवशी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे आणि मातीच्या अंतर्गटामध्ये सांगतो याच्यामुळे राजकारण नाही या त्या कुटुंबाशी असलेला आमचा जिवाळा आपले महाप्रभूचे संबंध पाहतात त्या कुटुंबामध्ये आता लाला बँकेचं नेतृत्व सन्मान्य चेअरमन आमचे मित्र आपल्याला माहित आहे युवराजची युवराजचे काम पाहत आहेत त्यामुळे या कुटुंबाशी अतिशय जिवाळा आमच्या शिवसेना परवाचा राहिलेला आहे आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे या कुटुंबाला सुद्धा आपण आकांक्ष जर उभे राहिला तर आपल्याला शंभर टक्के दोन्ही पक्ष किंवा सर्व इतर पक्ष सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी विरोध करायला मदत करतील मी आदरणीय आमच्या या शिल्पा आपण कादळ येत आहे त्यांना मी विनंती केलेली आहे की आपण शर्त भागात घेतली पाहिजे मी विनंती त्यांना केली त्याप्रमाणे आल्या आणि पक्षाचा आदेश शिरसंवाद मानून त्यांनी हे स्वर्गीय किसनराव बनखले साहेबांच्या कुटुंबाला शिवसेना इथून शंभर टक्के पाठिंबा देते आणि आमचा एक नंबर मागे घेतोय आणि किसनरावांच्या स्मृतीला उजाळा मिळावा त्यांच्या कुटुंबाची कर्ज त्यांच्या त्यांच्या उपात्र आम्ही उतराय होऊ शकत नाही परंतु तेवढंच आम्हाला जेवढं काय करताय ते करण्याचा प्रयत्न आम्ही शिवसेना परिवार करतोय बाकी इतर ठिकाणी आम्ही कोल्हापुरातील लढाई करू सन्मानित आम्हाला उजवी द्यावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चौक आहे तिथे आपण आहे त्या चौकाची जी पण आहे त्या देखणेपणाला जर समजा आपल्या सर्वांना जर पाहायचं असेल अतिशय सन्मानपूर्वक तर मंथरच्या नगरपंचायती या पहिल्या निवडणुकीमध्ये कुठला झेंडा फडकला बंगला, भगवान शिवरायांच्या स्वराज्याचा अशा जमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीज योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न